मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला, मराठ्यांनी आरक्षणाची मागणी केली ना, लगेच काय काय बांडगुळ जागे होते त्यांचं लगेच मराठ्याला आरक्षणाची काय गरज आहे, आपल्याला आरक्षणाची काय गरज आहे, मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. अरे बघू ना, आम्ही न्याय हक्कासाठी भांडतोय, संविधानाच्या मार्गाने भांडतोय, उपोषण करायचं म्हणतोय. तर पुण्यातली कुठली तरी एक बाई आहे बरं का, अशी चंद्राची कोर असते कपडा अशी, लगेच तिला अशा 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 उकळ्या फुटतात. मनोज दादा जरांगेला मनेशिवाय बोलत नाही आणि तिला पुळका कोणाचा येतो तुम्हाला माहित असेल. दुसऱ्या माणसाला काय म्हणले की हिचं उठतंय, तुझं तसंच उठू दे, तुला तशीच आग पडू दे, काय घेणं देणं नाही. पण खरं सांगतो मित्रांनो, कोणतीही जात वाईट नसती, कोणताही धर्म वाईट नसतो, पण प्रत्येक जातीत एखादी घाण तरी नक्कीच वाईट असते. त्यातली ही पुण्यातली बाई मनोज दादाला मनेशिवाय बोलत नाही, तिला म्हणावं लायकीत राहा. आणि दुसरा प्रश्न, कोणतरी एक जसं मराठी आरक्षणाचा विषय निघतो ना कोर्टाच्या बाबतीत, जेव्हा पिटिशन कोर्टात फाईल होतं पिटिशन सॉरी, तेव्हा लगेच एकदम हा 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 डंके की चोट पर, डंके की चोट पर, आणि माग काय धंद. मराठा समाज कुठल्या मागण्या मान्य करायसाठी कोर्टात झटतोय, कुठल्या मागण्यासाठी तो आमरण उपोषण करतोय, आरक्षणाच्या मुद्द्यावरती विषय चालू आहे आणि यांचं काहीतरी तिसरंच. त्यांना म्हणा तुमच्या अशाच उकळ्या फुटू द्या, हरकत नाही. मराठा समाज ना कोणाला घाबरला ना कोणाला घाबरणार. मनोज दादा जरांगे जो संघर्ष योद्धा, मराठ्यांचं एक सामर्थ्य मराठी आंदोलनासाठी आजपर्यंत जेवढ्यांनी आहुती दिली, जेवढ्यांनी आपलं बलिदान दिलं, त्यांच्यासाठी मनोजदादा जरांगे झटतायत. आणि त्यांचं झटलेलं कोणाकोणाला आवड नाही, त्यांनाच उकळ्या फुटायलेत. आणि तुम्हाला माहित असेल त्या उकळ्या त्यांना म्हणा अशाच फुटू द्या, कारण तुम्ही मराठा आंदोलनाच्या समोर तुमचा तमाशा जाहीर करताय. तमाशा होय, तमाशाच म्हणेन, जरी कला असली ना तरी तुम्ही त्यातलेच आहात. त्याच्यामुळे तुम्हाला काय जास्त बोलून फायदा नाही, कारण हाती चले बाजार कुत्ते बोके हजार ही एक म्हण आहे प्रचलित आणि ती अशीच चालू राहणार. पण मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम सब मराठा और इतर कास्ट के भी जो भी ओबीसी बांधव है वो भी हमारे साथ है. त्याच्यामुळे घाबरायचं नाही. भोकणाऱ्या कुत्र्याला असं बिस्किट टाकायचं, बिस्किट टाकायचं आणि पुढे निघायचं. त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर बाकीच्या कोणी व्हिडिओ जास्त मनावर घेऊ नका. जे जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, म्हणजे सगळ्याच लोकांसाठी नाही ना, तर उद्या माझ्या घरावर याचाल काट्या कुराड्या घेऊन, असं नाहीये काय. पण नक्कीच जे जे काय बांडगुळं पर्सनली वैयक्तिक एक सामाजिक मुद्द्याला न धरता वैयक्तिक जाऊन मनोजदादा जरांगे यांना टार्गेट करायला बघतायत, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे सगळ्यांनी मनावर लावून घेऊ नका. आपलं बोलणं स्पष्ट असतं मित्रांनो, कारण इतर जातीत आमचे मित्र आहेत, ओबीसी आहेत, धनगर आहेत, कुंभार आहे, लोहार आहे, सुतार आहे, 18 पगड जातीत वावरणारे आम्ही आहेत, 12 बलुतेदार जाती आमचे मित्रच आहेत, तो विषय नाहीये. पण काय काय ना जाणून बुजून बिस्किट टाकले की भोकणार, बिस्किट टाकले की भोकणार, त्यांना म्हणावं तुम्ही असंच भोकत राहा, काही हरकत नाही, आम्ही बी तुम्हाला बिस्किट गाऊ. मराठा असाच पुढे जाईल आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढा देत राहील. ओनली मनोजदादा जरांगे, एक मराठा लाख मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.